जे सबस्क्रायबर आहेत.
आमच्या दीदीला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
Thank you. आमचा विराज अभ्यास करतोय का? बघा, त्याचे कंप्लीट आले.
आता आम्ही पोला बनवायला आणि इथं गुल वगैरे कापून ठेवले. पोला करायला घेतले आम्ही. मी घेतले कपडे शिवायला, बड्डेला जायचे म्हणून. एक झालेली आहे फ्रॉक, दाखव ग.
मला काम लावली.
मस्त.
दोघींना सेम सेम.
फ्लावर्स लाव त्याला.
हा, लावणार आहे. आमचा कपडा कपडा. मावशीचा आलेली आहेत, कॉफी प्यायला बसल्या. पोलं बिलं, समोसा खाल्ला. हा व्हिडिओ केलीच ना. मावशी इकडे ये, धर, असं दाखव. बघा, ही एक झालेली आहे आणि ही पण दाखव. अशा प्रकारे दोन शिवलेल्या आहेत. 2 तासांनी शिवल्या, माहिती आहे का तुला? मग हा, मग हुशार आहे मी. रिया, हाय.
कॉफी कशी पिते?
बघ ना, कॉफी बघ कशी पिते. या मॅडम आलेले आहेत. त्यांची तयारी झालेली आहे आणि चाललेत.
बाय.
नाही.
तिला नाही न्यायची.
का?
तिला नाही इन्व्हाइट केला.
तिला बोल, तू पण नको येऊ.
का?
खरंच.
म्हणा बोलवले मावशीने.
हिला बी बोलवले मला मावशी सांगले, मला मावशी सांगले, हिला बी बोलवले.
मग तिला बोला का नाही?
तिला बड्डेला काय नेली नाही ना एक मेरी.
हा, निघत. होय, आपण हे फोटो काढू.
आता आम्ही चाललो बड्डेला.
उभा आल्याला बिझी रास्ता नुसतं यो. ओम बाय.
ही छत्री. अरे बनकर, अरे वा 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 वा. आता आम्ही जस्ट नावड्याला पोचलो. बंद कर.
चला पटापट पटापट.
हे राहून दे, बंद करा. हे चला चला, आम्ही चाललो पुरं. ओम चल ठीक आहे. हे आता आता पोचलो आम्ही. दर्शन घेऊ.
दाखव काय नाश्ता आणले. हॅपी बर्थडे. अगं हॅपी बर्थडे काय? हॅपी बर्थडे, thank you बोल.
दीदीला बोल thank you दीदी.
हाय हाय हाय. लाजला. यांची सिक्रेट मीटिंग चालू आहे. पप्पा आले आता. अरे आले तवशी काजू कतरी खातो. किती खाल्या?
5.
नाही.
3.
नाही, 3. खरा बोल.
आज शनिवार आहे.
मामी बिचारी काम करतो. आणि यांची बघू का मस्ती चालू आहे. आणि इकडे यांची मस्ती चालू आहे. यांची इकडे मस्ती चालू आहे. Bye bye. मना टाकून बसली ना म्हणते मग बघा असं. आणि इथे एक एक मोठा मामा.
बघ चकुलीची आठवण. चालेल. मावशी जेवायला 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 जेवायला. मामी चिल्ली भारी आले. मावशी भात राईस भारी आले. मामा काय मामा मस्त आले मावशी मस्त. Birthday girl. Bye bye. चालला. Bye bye. हा हो बाय.
बर्थडे गर्ल बघा काय करतो.
छोटे जेवले का बघ काय करतो. Bye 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 bye. ए मावशी बाय. वेदा बाय कर, बाय कर, बाय. ओय बाय कर.
बाय कर, बाय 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 कर.
बाय कर. Bye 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 bye. अभ्यास करत बसले. बाय.
हो मग.
जस्ट आलो घरी. सायलीला ठेवले.
दीदी.
तिला ठेवून घेतो मी. आणि बघा.
काय झाला, काय झाला?